स्वतःला ओळखा सॉक्रेटीस, Know Yourself. स्वतःला ओळखा हे सॉक्रेटिसच्या तत्त्वज्ञानाचे केंद्रस्थानी असलेले सूत्र आहे. हे वाक्य डेल्फी येथील अपोलो देवाच्या मंदिरावर कोरलेले होते, परंतु सॉक्रेटिसने त्याला गहन नैतिक व तात्विक अर्थ दिला. आत्मज्ञानाचे महत्त्व. सॉक्रेटिसच्या मते खरे ज्ञान म्हणजे स्वतःच्या आत्म्याचे ज्ञान होय. मनुष्याने प्रथम आपल्या अज्ञानाची, मर्यादांची आणि चुकीच्या समजुतींची जाणीव करून घ्यावी. आत्मज्ञानाशिवाय बाह्य ज्ञान निरर्थक ठरते. अज्ञानाची जाणीव. मला एवढेच माहीत आहे की मला काहीच माहिती नाही, हे विधान आत्मपरीक्षणाचे द्योतक आहे. स्वतःच्या अज्ञानाची कबुली देणे ही ज्ञानप्राप्तीची पहिली पायरी आहे. नैतिक जीवनाशी संबंध. स्वतःला ओळखा याचा अर्थ केवळ बौद्धिक ओळख नसून नैतिक आत्मपरीक्षण आहे. आपल्या इच्छा, प्रवृत्ती, सद्गुण व दुर्गुण यांचे भान ठेवून योग्य आचरण करणे हेच सदाचारी जीवनाचे मूळ आहे. आत्म्याची काळजी. संपत्ती, सत्ता व शरीरापेक्षा आत्म्याची काळजी अधिक महत्त्वाची आहे. आत्मज्ञानामुळेच आत्म्याची शुद्धी व नैतिक उन्नती साध्य होते. समाज व शिक्षणातील अर्थ. सॉक्रेटिसच्या प्रश्नोत्तर पद्धतीतून व्यक्ती स्वतःच्या मतांची तपासणी करते. त्यामुळे चिकित्सक विचारशक्ती, विवेक व नैतिक जबाबदारी विकसित होते. थोडक्यात, सॉक्रेटिससाठी स्वतःला ओळखा हे जीवनाचे अंतिम तत्त्व आहे. आत्मपरीक्षणाशिवाय सत्य, सद्गुण आणि योग्य जीवन शक्य नाही. म्हणूनच तो म्हणतो, अपरीक्षित जीवन जगण्यासारखे नाही.